अकोल्याच्या Barshitakli तालुक्यातील सारकिन्ही येथील तीज उत्सव हा 10 दिने भक्तिभावाने साजरा झाला. बंजारा समाजाच्या सहभागाने पारंपरिक विधी, नृत्य व विसर्जन मिरवणुकीने संपूर्ण तांड्याचा परिसर Bhaktimay वातावरणाने न्हायला. सारकिन्ही तांडा श्रावण महिन्याच्या पारंपरिक तीज उत्सवने गावात पुन्हा एकदा भक्तीचे अप्रतिम दर्शन घडवले. Barshitakli तालुक्यातील बंजारा समाजाच्या संयोजनाने 10 दिवस सतत चालणाऱ्या या उत्सवात अविवाहित मुली टोपलीत धान व गहू पेरतात. सकाळ व संध्याकाळ त्या टोपलीत पाणी घालतात व परंपरागत बंजारा बोलीत देवतांची स्तुती करतात. दहाव्या दिवशी विसर्जनाच्या रविवाराला त्या टोपली डोक्यावर ठेवून डबड्याच्या तालावर वाजत गाजत संपूर्ण गावातून मुख्य तांड्यापर्यंत प्रदक्षिणा काढण्यात आली. लागून आलेल्या माहेरच्या स्त्रिया, युवा मतदार, भजन मंडळी व ग्रामस्थांनी या उत्साहात मोठ्या संख्येने भाग घेतला. तांड्याचे नाईक सुभाष चव्हाण व कारभारी ब्रह्मदास चव्हाण यांच्या हस्ते गणगोरी व गणगोऱ्यासह देवतांची प्रथम पूजा करण्यात आली. देवानंद राठोड महाराज, गुलाब चव्हाण, विजय राठोड आणि अनेक स्थानिक कलाकार व गोरसेना मंडळाच्या उपस्थितीमुळे उत्साहात ऐतिहासिक व सांस्कृतिक गाभा दृढ झाला. विसर्जनानंतर संध्याकाळी सर्वांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले गेले. स्थानिक नेत्यांनी आणि आयोजकांनी या परंपरेचे सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व अधोरेखित केले आणि सर्वांना पर्यावरणपूरक व सुरक्षित पद्धतीने उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. स्थानिक प्रशासन व पंचमंडळाने आयोजनात सहकार्य करून शांत, अनुशासित व Bhaktimay वातावरण राखले असून भविष्यातही या परंपरेचे जतन करण्याचे विधी स्वरूप ठरविण्यात आले आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी सारकिनी गावामध्ये तीजोत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये सर्व गावातील मुली तीजोत्सव साजरा करतात आणि सकाळी उठून त्या माती घेण्यासाठी जातात आणि माती आणून.